कामती पंचायत समिती गणातून सौ वैशाली गोपाळ मालक शेळके या निवडणुकीला उभा राहत आहेत, ज्या गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी आहेत. तुम्हाला काय वाटतंय मामा, एकंदरीत सौ वैशाली शेळके जर निवडणुकीला उभा राहिल्या पंचायत समिती गणातून कामतीच्या, तर एकंदरीत परिस्थिती कामतीमध्ये कशी राहील?
एकदम एक नंबर चांगलं आहे. अजून परत काय ते लय माणुसकी आहे त्यांच्याकडं आणि व्यक्ती चांगला आहे तो, त्यामुळं गोरगरिबाच्या कामाला कामं करतात त्यांनी, त्यामुळं ते त्यांचं वातावरण चांगलं राहील कामतीमध्ये.
गोपाळ मालकाचं वातावरण चांगलं राहील का?
चांगलं राहील. हां, तेच म्हणालो.
मग गोपाळ मालकाचा संपर्क आहे का? म्हणजे त्यांच्या
कामतीमध्ये भरपूर संपर्क आहे, त्यामुळे 60 ते 70% मतदान होईल त्यांना, 70-75 पर्यंत जाईल.
खूप सामाजिक काम आहे असं सुद्धा म्हटलं जात आहे.
हां,
काय एकंदरीत परिस्थिती?
चांगली आहे परिस्थिती त्यांची.
गोपाळ मालका सामाजिक काम आहे का?
हो, होय, मग सामाजिक काम आहे, प्रत्येकाच्या गोरगरिबाच्या कामाला धावून येते.
सर्व समाजाला धरून चालणारा उमेदवार आहे, सर्व समाजाला जात धर्म
सर्व समाजाला सगळ्यात मिसळते, जात धर्म तसलं काय मानत नाही त्यांनी.
मग कामतीतून चांगलं मतदान होईल का त्यांना?
होय होय, एक नंबर होईल मतदान.
कामती पंचायत समितीमधून भाजप पक्षाकडून सौ वैशाली गोपाळ मालक शेळके या निवडणुकीला उभा राहत आहेत.
होय.
म्हणजेच गोपाळ मालक यांच्या त्या पत्नी आहेत आणि भाजप पक्षामधून ते कामती पंचायत समितीमध्ये निवडणुकीला उभा राहत आहेत. आता आपण कामतीमध्ये तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की त्यांना कशा पद्धतीनं मतदान कामतीमध्ये होईल पंचायत समितीसाठी? भाजप पक्षाकडून उभे राहत आहेत ते आणि विशेष कमळ हे चिन्ह आहे त्यांचं. तुमची पहिली प्रतिक्रिया काय असेल, कसं मतदान होईल त्यांना?
कसं आहे, आमच्या पण कामांवर आलेलं होतं की गोपाळ मालकाचे मिसेस उभारणार आहेत. आणि दुसरी गोष्ट काय आहे की मागच्या पंचवार्षिकला यानी की 7-8 वर्षाखाली जे निवडणूक झाली त्यावेळेस काही कारणास्तव ओपनच्या तिकीटवर गोपाळ मालकांनी आपल्या राजन मालकाचे एकनिष्ठ असल्या कारणामुळे राजन मालकाला जे ओपन समाजातून काही अडचणी होत्या, काही अडचणी आल्या होत्या, त्यासाठी मग गोपाळ मालकांनी त्यावेळेस राजन मालकाला एक सपोर्ट म्हणून आणि त्यांना एक खंदे समर्थक म्हणून गोपाळ मालकांनी त्यांच्या आईला उभं करून इकडचे जे हे आहे कामती पंचायत समिती हे लढवली होती. आणि त्यावेळेस गोपाळ मालकांचा त्यांच्या आईचा निसटता पराभव झालेला होता. त्यामुळं हां, ओपन जागेवर लढवली होती.
पण ते ओपन जागेवर लढवले होते. आता ओबीसी महिला आहे.
आता OBC महिला आहे. आता एकतर आमचं एक म्हणणं हे आहे की त्या ज्या वेळेस मालकाला खरोखरच ओपन जागेवरती उमेदवार नव्हता त्यावेळेस गोपाळ मालकांनी उभा केलं होतं त्यांच्या आईला. आता 100% गोपाळ मालकाचंच ह्या जागेवर हक्क आहे आणि गोपाळ मालकाला त्यांच्या मिसेसला तिकीट मिळणं हे गरजेचं आहे. आणि तिकीट जर मिळालं तर आम्ही कामतीमधून, मी कामतीचा रहिवासी आहे आणि मी कामतीचा रहिवासी असल्या नात्याने ह्या पंचायत समितीमध्ये असल्यामुळे मी 100% त्यांचंच काम करणार आहे. आणि कामती गावातून कमीत कमी 80 ते 85% वोटिंग जे आहे ते मालकाला होईल, म्हणजे गोपाळ मालकाला होईल. चाहे त्यांनी कुठल्या पण पक्षातून उभारू दे आणि कुठल्या पण चिन्हावरून लढू दे, 100% गोपाळ मालकाला जे आहे 80 ते 85% वोटिंग होईल, असं एक आमचा अंदाज आहे.
ते भाजप पक्षाकडूनच इच्छुक आहेत आणि जवळपास तिकीट फायनल झालं असं म्हटलं जातं आहे. जवळपास वरिष्ठ पातळीवर सुद्धा ते तिकीट फायनल झालं असं म्हटलं जातं आहे आणि चिन्ह आहे कमळ. आता कमळाला तुम्ही सगळेजण मतदान करेल का? इथला मुस्लिम समाज सुद्धा काय निर्णय घेईल, तुम्हाला काय वाटतंय?
मुस्लिम समाजाचं काय आहे, मुस्लिम समाजाची घोर निराशा झालेली आहे विधानसभेला. का तर विधानसभेच्या वेळेस एक महाराष्ट्रात एक वातावरण निर्मिती केली होती की BJPला वोटिंग करायची नाही आणि अशी वातावरण निर्मिती झाल्यामुळं BJPला वोटिंग करायची नाही आणि BJP संलग्न जेवढी पक्ष आहेत, जसे की शिवसेना शिंदे गट आहे किंवा राष्ट्रवादी अजित पवार गट आहे, हे भाजपशी संलग्न होते आणि त्यामुळं भाजपशी संलग्न असणाऱ्या उमेदवाराला, भाजपशी संलग्न असणाऱ्या पक्षाला आणि भाजपला मतदान करायचं नाही असं एक प्रोपगंडा तयार झालेला होता. आणि त्यावेळेस कसं होतं की ह्याच्यापासून मुसलमान थोडं दूर होते, मुस्लिम समाज. परंतु आता काय आहे की विधानसभेत घोर निराशा का झाली? विधानसभा झाल्यानंतर ह्या इथल्या मुस्लिम समाजाने आणि दलित समाजाने आणि मराठा समाजाने सगळ्यांनी जे आहे मराठा आरक्षणाचा मुद्दा असू दे या हिंदू मुस्लिमचा मुद्दा असू दे, हे मुद्द्यापासून दूर ठेवण्यासाठी, BJPला दूर ठेवण्यासाठी आणि BJPच्या संलग्न जे दुसरे पक्ष आहेत त्यांना दूर ठेवण्यासाठी शरद पवार गटाच्या आमदाराला निवडून दिलं. परंतु नंतरच्या काळात वर्ष दीड वर्ष झालं, आता हे लक्षात आलं की आमदार साहेब जे आहेत इथले मोहोळ तालुक्याचे, ते म्हणतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे. म्हणजे मुसलमानांनी वोटिंग जी केली राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटासाठी, राष्ट्रवादी पवार साहेबांना बघून, आणि ते वोटिंग कुठे गेलं तर आता आमचे आमदार हे मोहोळ तालुक्याचे जाऊन बसलेत कुठे, तर ते म्हणतात की मी हाडाचा शिवसैनिक आहे, म्हणजे वोटिंग कमळालाच गेली. आणि आता ते कुठं दिसतात तर अजित पवारांच्या मंचावर दिसतात, तर आता ते वोटिंग कुठे गेली तर ते पण कमळालाच आहे. त्यासाठी आता मुस्लिम समाज जे आहे हे सुज्ञ झालेलं आहे. इथं हिंदू मुस्लिम न बघता आता माणूस बघून वोटिंग होणार आहे.
मग आता गोपाळ मालकाच्या बाबतीत काय निर्णय
त्यामुळं गोपाळ मालक जे आहेत ते युवा नेते आहेत.
आणि धडाडीचे नेते आहेत. आम्ही कुठं जायचं, आम्हाला कुठला तर एखादा उपरा अगर उमेदवार दिला किंवा कसला पण जरी दिला तर गोपाळ मालक जे आहेत ना, हे आपल्या परिसरातील आहेत आणि परिसरात सगळ्यांशी संलग्न, सगळ्यांशी एकजुटीनं राहतात, सगळ्यांशी हितगुज जो आहे जोपासतात. त्यामुळं आम्ही जे आहे गोपाळ मालकाला 100% वोटिंग करू. आणि गोपाळ मालकाचे जर मिसेस असतील तर आम्ही हक्काने 100% आम्ही जे आहे स्वतः मेहनत करणार आहात.
त्याच उभा राहणार आहेत, गोपाळ मालकाच्या मिसेसच उभा राहणार आहेत.
आमचा समाज मेहनत करेल आणि आमच्या समाजाच्या जर काही अडीअडचणी असतील किंवा आमच्या समाजात की कोणी तर म्हटलं की बाबा हे कमळ आहे, BJP आहे आणि काय तर हे म्हणजे हिंदू मुस्लिम वाद लावतात किंवा हिंदू मुस्लिम पक्ष न बघता व्यक्ती बघून आम्ही 100% करणारच आहोत.
म्हणजे पक्ष न बघता व्यक्ती परत्वे. गोपाळ मालकांच्या पत्नी वैशाली
हां, गोपाळ मालकांच्या पत्नी ते असतील, कोणी असतील, पण आम्ही जे आहेत ना तर 100% त्यांना मतदान करणार.
वैशाली शेळके त्यांना कामती पंचायत समिती गणातून भाजप पक्षाकडून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशाली गोपाळ मालक शेळके या निवडणुकीसाठी उभे राहत आहेत. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत की त्यांना कामतीमधून कशा पद्धतीनं मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
कसं आहे, गोपाळ शेळके मालक जे आहेत ना, ते आता आमच्या गावापासून कसं हराळवाडी काय लय लांब नाही आणि आमचा त्यांचा संबंध भरपूर आधीपासून आहे की माझं ज्यूस सेंटरचं दुकान आहे कामतेला, त्यांचं येणं जाणं आमच्या दुकानावर असतं आहे की एक नंबर व्यक्तिमत्व आहे.
हं, हं,
आणि गोपाळ मालकाचं कसं आहे, राजन पाटला संघ बी आमच्या इकडलं काय काम राहिलं तर गोपाळ मालकाला सांगितलं तर आमदाराची भेट आम्हाला सहजासहजी मिळते आतापर्यंत. त्यामुळे गोपाळ मालक ही व्यक्तिमत्वच एक नंबर आहे. त्यामुळं त्यांना आमच्या कामती गावातून किंवा मुस्लिम बांधवातून मतदान 100% होण्याची आशा आहे. आणि त्यात गोपाळ मालकांचं आणि आमचे आता सरपंच आहेत कामती गावात की प्रवीण मालक, यांचं बी गोपाळ मालकाचा संबंध छान आहे.
हं. चांगलं मतदान होईल का?
त्या हो, चांगलं मतदान होणार.
मुस्लिम समाज स्वीकारेल का त्यांना
हो, स्वीकारेल. कारण का आता कसं आहे, भाजपचं किंवा कमळाचा विषय राहिलेला नाही.
व्यक्ती म्हणून?
जनतेला व्यक्ती कसा आहे किंवा बाबा त्यांना काय करतंय, भ्रष्टाचारी आहे का नाही, ह्याचा एक विषय आहे.
स्वच्छ प्रतिमा असलेलं नेतृत्व,
आणि गोपाळ मालक म्हणल्यानंतर कसं आहे, स्वच्छ प्रतिमा आहे आणि ते म्हणजे पूर्ण असं आपल्या ह्याच्यातला माणूस आहे, जवळचा एकदम, हां, सर्वसामान्यातला व्यक्ती आहे.
जनमानसातला माणूस आहे, सर्वसामान्य लोकांची कामं करणारा माणूस आहे,
कुणी जरी उद्याच्याला काहीतरी काम घेऊन गेलं, काय हे झालं तर लगेच त्यांनी ते काम करण्याजोगे त्यांचं व्यक्तिमत्व आहे.
चांगलं मतदान होईल.
हां, चांगलं मतदान होईल.
कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशाली गोपाळ मालक शेळके या निवडणुकीला उभा राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय, त्या भाजपमधून उभे राहत आहेत कमळ या चिन्हावरती, कामतीतून त्यांना चांगलं मतदान होईल का? मुस्लिम समाज त्यांना स्वीकारेल का?
गोपाळ शेळके हा माणूस चांगला आहे आणि तो वर्गमित्र बी आहे आणि त्याला मतदान 100% होणार.
मुस्लिम समाज स्वीकारेल का?
स्वीकारेल.
मतदान करेल का चांगलं?
करेल, करेल, चांगलं करेल.
आणि काय सांगता येईल गोपाळ मालकाला विशेष काय सांगता येईल असं?
नाही, गोपाळ महाकाल हा समजा म्हणजे मनात सगळं मिसळून आहे माणूस आहे, चांगला बी आहे, त्यामुळे त्याला मतदान 100% होणारच.
कामती पंचायत समिती गणातून भाजप पक्षाकडून गोपाळ मालक शेळके यांच्या विद्यमान पत्नी सौ वैशाली गोपाळ मालक शेळके या निवडणुकीला उभारत आहेत भाजप पक्षाकडून. तुम्हाला काय वाटतंय, तुम्ही खूप निवडणुका बघितले, त्यांना कामतीमधून भाजप पक्षाला म्हणजेच कमळ या चिन्हावरती मतदान कशा पद्धतीने होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
गोपाळ मालक शेळके हे राजकारणी कमी आहे, परंतु सामाजिक कार्यात त्यांना फारच उत्साहानं सामाजिक कार्यात ते सतत सहभागी होतात आणि गरिबांना मदत करणे किंवा शेतकऱ्यांच्या अडीअडचणी समजून घेणे किंवा त्यांच्यासाठी वेळ देणे, ह्या सामाजिक कार्यामुळं त्यांच्याबद्दल ह्या भागामध्ये एक तरुणामध्ये प्रचंड आकर्षण आहे आणि ते सर्व जाती धर्म, जाती किंवा धर्म ह्याच्या पलीकडे गेलेलं एक व्यक्तिमत्व आहे. त्यामुळं की त्यांना तिकीट मिळणं म्हणजे की एक प्रकारे जनमताचा सन्मान करण्यासारखा आहे पक्षाकडून किंवा लोकांचाच सन्मान करण्यासारखा आहे आणि पक्षाचा निर्णय हा अतिशय चांगला असेल. गोपाळ मालक शेळके यांच्या सौ वैशाली गोपाळ मालक शेळके यांना जर तिकीट दिलेलं असेल तर, आणि <clears throat> ticket जर मिळालेलं असेल तर गोपाळ मालक शेळके यांच्या सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके ह्या निश्चितपणे प्रचंड बहुमताने निवडून येतील.
कामतीतून मतदान चांगलं होईल का?
कामतीतून
जवळपास एक किती टक्केवारीत मतदान होईल?
कामतीतून त्यांना जवळपास 70 ते 75% मतदान होईल. कामतीत त्यांचा लहानपणापासून संपर्क असल्यामुळे त्यांचा मित्रवर्ग, स्नेही आणि सामाजिक कार्यातून संपर्कात आलेले लोक ह्यामुळे त्यांचा जनसंपर्क फार मोठा आहे, मित्रपरिवार फार मोठा आहे. त्यामुळे कामतीतून त्यांना उत्स्फूर्त मतदान होईल.
आणि गेल्या वेळेला थोडक्या मतामध्ये त्यांच्या आईचा पराभव झाला होता. यावेळेला मात्र ओबीसी महिला आहे, आरक्षण सुद्धा तेच आहे, त्यांच्याच कास्टमध्ये येत आहे, मग त्याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
पाठीमागच्या वेळेस जागा ही होती ती जनरलसाठी होती आणि जनरलसाठी असल्यामुळे की ते ओबीसीमधून होते आणि त्याचा फटका त्यांना बसला. परंतु आता जागाच ओबीसीसाठी आहे आणि त्यामुळे की त्यांच्यासाठी ही गोष्ट पूरक आहे.
चांगलं मतदान होईल एकंदरीत?
चांगलं म्हणण्यापेक्षा की अतिशय चांगलं होईल.
कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या सुविद्य पत्नी सौ वैशालीताई गोपाळ शेळके ह्या भाजप पक्षाकडून निवडणुकीला उभे राहत आहेत. तुम्हाला काय वाटतं एकंदरीत कशा पद्धतीनं त्यांना मतदान होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
चांगल्या प्रकारचं मतदान होईल.
कामतीतनं चांगलं मतदान होईल का?
कामतीतून चांगलं मतदान होईल.
किती टक्के होईल का अंदाज?
अंदाज 60-70% होईल.
चांगलं होईल मतदान?
हो.
कामती पंचायत समिती गणातून गोपाळ मालक शेळके यांच्या पत्नी सौ वैशालीताई गोपाळ मालक शेळके या भाजप पक्षाकडून कमळ या चिन्हावरती निवडणुकीला उभा राहत आहेत. तुम्हाला काय वाटतंय की या कामतीमधून त्यांना मतदान कसं होईल, काय सांगता येईल तुम्हाला?
कामती गटामधून असं चांगलंच मतदान होईल आणि निवडून येण्याची शक्यता आहेच आणि गोरगरिबांना साथ चांगली देतात त्यांनी. कधी कवाही फोन करा, त्यांनी अर्ध्या रातच्या हजर आहेत. त्यामुळे काय त्यांना पडण्याची शक्यता नाही, निवडून येणार आहेत ते.
चांगलं मतदान होईल का ह्या भागातनं?
हा, होणार की.
सर्वसामान्य लोकांना मदत करतात का?
करतेच की.
म्हणजे जे अपंग आहेत, जे गरीब गोरगरीब आहेत त्यांना मदत करतात का ते?
करतेच करतेच.
काम घेऊन गेलं तर काम करतात का?
काम न घेऊन गेलं तरी त्यांनी स्वतःहून काम करायला होते.
चांगला माणूस आहे का?
हा, चांगला माणूस आहे.
मग कामतीकर स्वीकारतील का, मतदान करतील का त्यांना?
करतील ना.
100%?
100%.